नागपूर जिल्ह्यातल्या काटोलचे भाजप आमदार ashish deshmukh गारपीटग्रस्तांसाठी 3 दिवसांपासून ठिय्या मांडून आंदोलनाला बसलेत. आमदार देशमुखांच्या आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत असल्यानं भाजपची पंचायत झाली आहे. त्यातच आमदार देशमुखांचे काका राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुखांनीही याच ठिकाणी आंदोलन केलंय. त्यामुळे काका पुतण्याच्या लढाईची चांगलीच चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्रात काका पुतण्याच्या राजकीय संघर्षाचा मोठा इतिहास आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे विरुद्ध राज ठाकरे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे या यादीत आता राष्ट्रवादीचे नेते anil deshmukh आणि त्यांचे पुतणे भाजपचे आमदार आशिष देशमुखांच्या राजकीय संघर्षाची भर पडली आहे. मुख्यमंत्र्यांच्या नागपूर जिल्ह्यात झालेल्या गारपिटीच्या मुद्द्यावरून सत्ताधारी भाजपच्याच आमदार आशिष देशमुखांनी भाजप सरकार विरोधात 3 दिवसांपासून ठिय्या मांडलाय. भाजपची निवड ही आपली चूक होती असा पश्चाताप व्यक्त करत त्यांनी भाजपला घरचा आहेर दिलाय.
लोग जो शहरों से वाकिफ है, जो शहरों में मेट्रो रेल, बुलेट रेल, अच्छे खासे रास्ते तोड़ के कंक्रीट के रोड बना रहे हैं, वो इस ग्रामीण जनता की, इस किसानों की बदहाली के साथ रूबरू नहीं हो सकते, क्योंकि उनको किसानों से कुछ लेना देना नहीं है। हमने गलती की कि हमने भारतीय जनता पार्टी का साथ दिया।
यहाँ के इसी इलाके के जो मुख्यमंत्री हैं उनको फुर्सत नहीं है कि आकर वो हाथ थामे आशीष जी का।
आशिष देशमुखांच्या आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळतोय, त्यात यशवंत सिन्हांनी हजेरी लावल्यानं भाजपची पंचायत झाली आहे. तर आशिष देशमुखांच्या काकांनी म्हणजे अनिल देशमुखांनीही पुतण्याच्याच शामियान्यासमोर आंदोलनाचा शड्डू ठोकला.
हे garpit झालं, गारपीटमध्ये आणि आता हे सगळं लोक प्रश्न विचारणार आणि लोक त्यांना गावोगावी लोकांनी त्यांना प्रश्न विचारले. आता कुठेतरी स्वतःचं अपयश लपवायचं म्हणून हे संदर्भात हे नाटक आहे, मी ते ठिकाणी समजतो.
एवढे मुरब्बी राजकारणी असताना देखील राज्य सरकारनं नरखेड आणि काटोल हे दोन तालुके बोंड अळीग्रस्त नुकसान भरपाईतून वगळले आहेत. त्यामुळे आता काका पुतण्याच्या आंदोलनाला का होईना गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना आशेचा किरण दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील लोंढेसह प्रवीण मुधोळकर, news18 lokmat, Nagpur.